हॅलो गाईज, सर्वांना मी देत आहे सध्या गव्हाला पाणी. हे बघा गहू, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याला दाखवतो. हे बघा, सध्या पाणी देतोय मी गव्हाला. आता ही सरी भरत आली, आता इकडे जायचं पुढं. सरी झालेली ही. आता मला या साईडने जावं लागेल मधूनच. बघू शकता हे गहू कसा आहे, मस्त गहू आहे. कसा आपल्या रानातला गहू एक नंबर आहे. असा गहू पाहिजे. हे बघा इकडं कसा गहू आहे, एक नंबर गहू आहे. हे बघा मस्त कशा आल्यात कमेंट करून नक्की सांगा वांब्या. बघा याड सरी आता एक दोन तीन पाच सऱ्या एका सरीत आहेत. कसं वाटतंय, एक नंबर गहू आहे ना. तर मी काय करतो, दारं मोडतो आधी फावड्याने. ते पाणी चालू आहे खाली, ते इथलं दार मोडायचं आहे असं. तर हे दार मोडलं, बघू शकता इकडं पाणी आलंय आता सध्या. हे पहा, सध्या इकडच्या सरीत पाणी आले. तर या सरीने जावं लागेल, पाहावं लागेल कुठं शिकायची. या सरीने आता सध्या गहू थोडा थोडा भिजला आहे. पाणी जास्त आहे ना, कारण त्यामुळं कमी भिजलेला आहे. पहा कसा वाटतोय आपला गहू नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे आपला गहू आहे सध्या. आता वोंब्या यायला लागल्यात, थोड्या थोड्या मोठ्या व्हायला लागल्यात गव्हाच्या. नंतर आता गहू भाजून खायला एकदम मस्त लागतो. तर तुम्ही या खायला, आपला गहू कसा वाटतोय नक्की सांगा आणि ब्लॉग कसा वाटला हे पण नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.